मित्रांनो, हा जो सिंपल रूल इन लाईफ मला व्हॉट्सअपवर आला. सिंपल रूल इन लाईफ म्हणजे आयुष्य जगतानाचा सगळ्यात सोपा नियम. If you wouldn't like it done to you, एखाद्यानं तुम्हाला जे काही केलं तेच don't do it to the others. म्हणजे ज्या गोष्टीमुळे लोक तुमच्याशी वाईट वागतात तसं वाईट लोकांशी तुम्ही वागू नका, म्हणजे सुखी व्हाल. हे एका तत्ववेत्याचं म्हणणं, फोटो दिलेला आहे. Simple rule in life: if you wouldn't like it done to you, don't do it to others. Thank you. Myself Ramdas Khandagde.